नमस्कार राहतेकर, कसे काय, मजेत ना? तर मित्रांनो, SS mobile राहाता बस स्टँडवर आपले स्वागत आहे. तर मित्रांनो, आपण चालू केलेली आहे नवरात्री निमित्त व दसऱ्यानिमित्त special 100 offer. Special 100 offer काय असणार आहे ते जाणून घेऊया. सगळ्यात महत्वाचं म्हणजे या स्पेशल 100 ऑफर मध्ये तुम्हाला डेली लकी ड्रॉ मिळणार आहे. डेली लकी ड्रॉ मध्ये तुम्हाला बोटचा साऊंड बार अगदी फ्री मिळणार आहे. तर मित्रांनो, ऑफर कालावधी 22 सप्टेंबर पासनं ते 10 ऑक्टोबर पर्यंत ही स्पेशल 100ची ऑफर चालू असणार आहे. त्यामध्ये तुम्हाला सर्व नामांकित ब्रँडचे म्हणजे ऍपल, सॅमसंग, रेडमी, विवो, ओप्पो, रिअलमी या सर्व ब्रँडचे तुम्हाला मोबाईल अगदी 0% डाऊन पेमेंटवर व 0% व्याज दरावर SS mobile मध्ये मिळणार आहे. तर या स्पेशल 100 ऑफर मध्ये लकी ड्रॉ तर तुम्हाला मिळणारच आहे. यासोबत तुम्हाला सर्वात पहिली ऑफर म्हणजे तुमचा कोणताही जुना फोन घेऊन यायचा आहे पण त्या बदल्यात घेऊन जायचा आहे प्रीमियम स्मार्टफोन. इतकंच नव्हे तर या ऑफर मध्ये तुम्हाला मिळणार आहे 4999 रुपयापर्यंतचे भरपूर असे गिफ्ट, म्हणजे smart watch, earbuds, neckband, premium combo व लेदर बॅग. तेच नव्हे मित्रांनो, तर कुठेही न मिळणारी 2 वर्षांपर्यंतची वॉरंटी तुम्हाला आता SS mobile मध्ये या ऑफर मध्ये मिळणार आहे. तर मित्रांनो, ही ऑफर येण्याकरता तुम्हाला यायचं आहे SS mobile राहाता बस स्टँड, युनियन बँकेच्या शेजारी, बोरोगे पेट्रोल पंपासमोर. तर मित्रांनो, ऑफर कशी वाटली कमेंट करा व इंस्टाग्रामच्या पेजला फॉलो करा, SS mobile राहाता.